फायनली आमच्या घरापाशी रथ आलेला आहे आणि वर्षातून एकदा आपण बोलू शकतो की आपल्याला देव भेटायला येतात साक्षात आपल्या दारामध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज एकदम स्पेशल असा दिवस आहे, आपल्या बोल्हाई मातेच्या रथाचा दिवस आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला रथ उत्सव कशा जल्लोषात साजरा केला जातो आणि काय काय नियोजन असतं इकडं तर तेही बघा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा ह्या व्हिडिओच्या मार्फत आपली यात्रा काय असते, आपलं गाव, गावामध्ये आपली यात्रा कशा प्रकारे साजरी केली जाते हे सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ आता स्टार्ट करतो आहे. तर आता जाऊया मंदिरापाशी, तर मी माझ्या घरापाशीच आहे, तर चला जाऊया आपण रथापाशी. आता पूजा वगैरे चालली त्यामुळे थांबलेलो, आता पूजा झाली तर आता रथाचं थोड्याच वेळात प्रस्थान होईल आणि त्यानंतर पुढचे कार्यक्रम चालू होतील. तर चला व्हिडिओ बघा. मंदिरापाशी आलेलो आहे आणि आपले बंधू मागल्या वर्षी त्यांची बाईट बघितलीच असेल आणि त्यांना ह्याही वर्षी बाईट द्यायची आहे. बघूया काय बोलताय ते.
अ, तर नमस्कार. तर अ, या आमच्या यात्रेला म्हणजे पारायणला काल पन्नासावं वर्ष झालं.
बोला.
अ, सर्वांनी चांगली मदत केली, व्यवसायाचा कार्यक्रम पार पाडला. सर्व ग्रामस्थ मंडळी यांचे मी हार्दिक आभार मानतो. तसेच आमचे यूट्यूबर त्यांना आम्ही प्रमाणे पंड्या म्हणतो, त्यांचे देखील खूप आभार, कारण की शक्य होत नाही सगळ्यांना की यात्रेला येता येईल. कधी कधी कारणास्तव कामानिमित्त मिस होतं सगळ्यांना. सो माझा अनुभव सांगेल, आमच्या घरातल्यांचं काही अ, पाठीमागचे काही कारणास्तव आम्हाला यात्रा अटेंड करता आली नाही, म्हणजे माझ्या मम्मीला. सो आम्ही ती यूट्यूबवरती घरी बघितली, तर सर्वांना ते हा बाबा आम्ही पण यात्रा अनुभवलेल्याचा हा एक अ, काय बोलू शकतो, झाली आमची यात्रा, ही भावना सगळ्यांच्या मनातून येते. हे असे ज्या पद्धतीने अ, ह्या वर्षी करतात, आम्ही इच्छा करतो की दरवर्षी असंच होत राहावं यांच्याकडून. सर्वांना यात्रा ह्या मार्गाने का होईना त्या मार्गाने पण करता यावी. दुसरी गोष्ट, आता हरिनाम सप्ताह झालेला आहे, आता रथोत्सव होईल, त्यानंतर कार्यक्रम असतील, अ, जसं तमाशाचं ऑर्केस्ट्रा असेल, बरेच काय काय गोष्टी होतील, ते यांचं प्रक्षेपण करत राहतील. ठीक आहे, तर अजून काय बोला.
तर तुम्ही ऐकलं, आपल्या व्हिडिओच्या मार्फत पण यात्रा एन्जॉय करतायत, ठीक आहे. आणि माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या गावची यात्रा लोकांपर्यंत पोहोचेल, कशी असते, काय प्रथा असते, रथोत्सव कसा असतो. तर आता बघूया रथाचं पूजन चाललंय, तर पुढे बघत राहा.
हटल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. हे अशा प्रकारे रथ प्रस्थान झाल्यानंतर पैशांच्या माळा असतात, हार असतो पैशांचा, तो रथावरती आपला लावला जातो. ज्याच्या त्याच्या स्व खुशीने हा हार बनवला जातो आणि हार लावतात. आता हा बघू शकता किती सुंदर असा हार बनवलेला आहे आणि हे आता रथावरती लावण्यात येत आहे.
साईशा मधुकर मगर यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेले आहे. शबास ढोल्या, ढोल्याचं हरण झालं पाहिजे. शबास. धनाजी महादेव मगर, धनाजी महादेव मगर यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. सॉरी, पाच हजार पाचशे एक रुपया देणगी आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरविंद सर, जरा रथाजवळ यायचं आहे बरं का. बंडू जाधव, सगळ्यांना गुलाल लावायचा आहे ताबडतोब. धनाजी महादेव मगर, धनाजी महादेव मगर यांच्याकडून पाच हजार पाचशे एक रुपया देणगी आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
निळावण निळावंती विष्णू जाधव निळावंती विष्णू जाधव नागरी यांच्याकडून एकशे एकावन्न रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, आज आपल्या बोलाई मातेच्या रथोत्सवास भेट देण्यासाठी वडूज नगरीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेशराव गुरव, त्याचबरोबर आपल्या गोरेगावचे नेते हिम्मतराव माने, माजी सहकार बोर्ड अध्यक्ष satara जिल्हा, हे दोघं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. yatra कमिटी व वांझोळी ग्रामस्थ यांच्या वतीनं या दोघांचंही इथं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी आबा त्यांचं श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहेत.
तर ले लेझिमचा डाव बघितला आता, थोडा एक डाव घेतला. भरपूर असं ऊन आहे आणि उन्हामुळे सर्वांचे म्हणजे सवय नसल्यामुळे दमलेत सगळे. आणि आता रथाचं प्रस्थान निघलेलं आहे इथनं. तर आता तर तुम्ही बघितलं एवढं ऊन असताना देखील उन्हामध्ये तरुण मंडळींचा उत्साह काही कमी होत नाहीये. आणि इथं आपले गणेश मगर ते कुठेतरी गर्दीमध्ये हरवलेले आहेत. त्यांच्या इथे वडापावची व्यवस्था केलेली आहे, वडापाव, पाणी, अजून काहीतरी नियोजन आहे, बघूया आपण काय काय नियोजन आहे. आणि इकडं पेपर प्लास्टर पण आणलेला आहे, त्याचे पण व्हिडिओ मस्त मस्त घेऊया आपण. आणि पुढे बघत राहा. कुठे आहे गणेश? गणेश कुठे आहे शोधूया आपण त्याला. ए गणेश भाई, गणेश भाई आहे का? आहे आहे, थांबा, इकडं आपल्याला भेटलेला आहे. बावकी बावकीला भेटतोय तो.
तर एकदम उत्तम असं नियोजन केलंय तुम्ही. हा, धन्यवाद. विशाल, वडा वडा खाऊ नको, नुसता पाव पण घे त्याच्यासोबत.
आणि आम्ही करेक्ट कार्यक्रम झालेला आहे.
करेक्ट करेक्ट कार्यक्रम आहे आणि एवढ्या उन्हामध्ये पण एवढं चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे तरी
तरी नेत्यासाठी काम चाललंय, बाकी नाही कोणाचं नाही. तरी पण Mayur Magar भरपूर कष्ट घेऊन इथे आमच्या जे आम्ही ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल मयूर मगरने आम्हाला साथ दिली.
हॅलो भाविक भक्तांना या ठिकाणी
नाही, त्याचा आनंद घेतोय आम्ही पण.
आम्ही तुमचे खूप ऋणी आहोत.
नाश्त्याची सोय, वडापाव आणि पाण्याची सोय या ठिकाणी वसंत लक्ष्मण.
Thank you thank you. त्याचा आम्ही पण आनंद घेतोय. हे आमची गावची आन बान शान. तुम्ही मागल्या वर्षी पोस्टर बघितला असेल व्हिडिओमध्ये, या वर्षी तुम्ही प्रत्यक्षात साहेबांना बघताय, तर साहेबांना आपल्याकडून बरोबर. फायनली आमच्या घरापाशी रथ आलेला आहे आणि वर्षातून एकदा आपण बोलू शकतो की आपल्याला देव भेटायला येतात साक्षात आपल्या दारामध्ये.
जरा वरकटेला असल्यामुळं जरा वरून धरा.
हॅलो, पोपट मारुती मगर, पोपट मारुती मगर यांच्याकडून पाचशे पाच रुपये.
आज या ठिकाणी खूप उत्कृष्टरित्या आपण बोल्हाई मातेचा रथोत्सव साजरा केलेला आहे आणि हा उत्सव साजरा करत असताना आपण जो आनंद घेतो, मजा लुटतो, ती शासकीय नोकरीमध्ये काम करत असताना आणि विशेषतः मिलिटरीमध्ये बॉर्डरवरती आपल्या देशाचं संरक्षण करत असताना आपल्या गावातील काही सुपुत्र आज या ठिकाणी उपस्थित आहेत, आवर्जून उपस्थित आहेत. मी त्यांचं नाव या ठिकाणी अनाऊन्स करतो, त्यांनी सर्वांनी पुढे यायचं आहे. सुजित सुभाष मगर, रवींद्र श्रीमंत मगर, दत्तात्रय लक्ष्मण मगर, संग्राम बाजीराव मगर, सदाशिव पोपट मगर आणि दादासो शिवाजी मगर, त्याचप्रमाणे मिलिंद उत्तम दीक्षित आणि सर्वात आणि सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो, आपल्या सर्वांसाठी आदर्शवत ठरलेले गणेश गहिनीनाथ दीक्षित, नुकतेच मागच्या वर्षी आपण त्यांचा सत्कार केला. युवा पिढी युवा पिढीसाठी त्यांना आदर्श म्हणून आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र आज सुद्धा ते या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. गणेश गहिनीनाथ दीक्षित यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करतो आणि आपण या सर्वांना गणेश गणेश बाळासाहेब मगर, संजय कुंडलिक मगर,
गणेश कोणी
शिवाजी तात्यासो मगर या सर्वांनी माईकशी गणेश कोंडीबा मगर अगोदरच लिस्ट काढली असती बरं झालं, एखादा यातून राहिला तर.
गणेश कोणी मगर असू दे, असू दे, चला ऑन the spot आहे, चला.
या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. yatra कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येईल.
आणि कोणी जर गैरहजर
चुकून कोणाचं नाव राहिलं असेल किंवा कोणाला yatra कमिटीच्या लक्षात आलं नसेल, राग मानू नका, त्यांनी सुद्धा समोर यायला हरकत नाही. आपली मातृभूमी आहे आणि या ठिकाणी राग मानायची गरज नाही, स्वतःहून पुढे या. सुजित सुभाष मगर,
आपल्या प्राणाचं सुद्धा काय काय वेळेला बाजी लावतात आणि आपल्या भारत मातेचं रक्षण करतात आणि ते विशेषतः आपल्या या वांझोळी गावचे सुपुत्र आहेत, त्याचा आपल्याला अभिमान, सार्थ अभिमान असणं आवश्यक आहे. या सर्वांचं कौतुक.
yatra कमिटीचे एक एक सदस्य.
हा, तुकाराम आकाराम मगर यांच्या घरातले सदस्य तसेच ही नामदेव मगर तिने सुद्धा त्यांच्या घरातल्या सदस्य आकाराम मगर सेवेत आपल्या या देशाची सेवा, ही सर्व लोक अगदी आपल्या डोळ्यात तेल घालून देश सेवा करतायत, पोलीस कर्तव्य पार पाडतायत. त्यामुळे खरं आपण हे सर्व yatra उत्सव
आपण सर्वांनी आमच्या केलेल्या कौतुकाबद्दल आम्ही सर्व आपले आभारी आहोत. आमचा आभार मानणं हे तसं पहिल्यांदा नाही, हे बऱ्याच वेळा झालेलं आहे, पण ह्यापासून लोकांना पण मुलांना पण प्रेरणा मिळते. त्यासाठी सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
श्री बोले माता मंत्र पुष्पांजली समर्पयामि. बोले माता की.
पुरंदर
सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मशास्त्र बंधू ज्ञानगोविंद सर्जा रणधुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की
जय जय. प्रिय कुलावतंस जय जय जय.
जय भवानी, जय भवानी. बोलाई मातेच्या नावाने.
चांगले.
जय.
तर बघू शकता आता रथाची सांगता झालेली आहे आणि इकडं सगळं गडबड चाललेली आहे. कोण वडापाव घेत आहे, काय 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 घ्यायचं चाललंय? वडापाव. तर बघा आता रथाची अशी सांगता झाली आणि सांगता झाल्यानंतर सगळ्यांची अशी गर्दी आणि तुम्ही बघू शकता अशी ही गर्दी, सगळे खरेदी करणे, काय खाणे, अजून खेळणी खरेदी, ही तर खेळण्यांचं दुकान आहे. तर ही अशी खरेदी चाललेली आहे खेळण्यांची वगैरे. तुम्ही काय खरेदी करताय? काहीच नाही, झोप आली दिसतंय डोळ्यावर. तरी इकडं अशी फरसांची दुकानं वगैरे आहेत, फरसांची, चिवड्याची. ते ह्या वर्षी बाबा दिसत नाहीत, बाबा फिक्स असतात इकडे. गरम गरम जिलेबी निघते आता, फुल दाबेली खाल्ली, आता उद्या जिलेबी बघूया. बाबा बाबा कुठं आहेत? ते आता मी व्हिडिओमध्ये तेच बोललो, बाबा दिसले नाहीत. बाबा दरवर्षी दिसतात, मागल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तुमचं गाव कोणतं? हां, अंगापूरचे बाबा. ओके. तरी असं सगळं असं परफेक्ट नियोजन आहे. आयला क कमिटी कमिटीचं काहीतरी नियोजन चाललंय, बघूया. हे असं इकडं पण काय काय लेडीज ज्वेलरी वगैरे आहे. आणि कमिटी, हे दादू दादू इकडे घे बघ की, इकडे इकडे कमिटी. ए, काय कमिटीचं नियोजन काय आहे? कमिटीचं नियोजन काय? हा, तरी अशी लगभग वडापाव काढायची गडबड चालू आहे. आणि इथं काय आहे, वडापाव कमी पडलेत का? कमी ठीक आहे ठीक आहे, चालेल. कमिटी बर, कोण आहे स्पॉन्सर? स्पॉन्सर कोण आहे? बरं ठीक आहे ठीक आहे. यात्रेची अशी लगभग बघितली तुम्ही झाले, म्हणजे यात रथाची सांगता झाले. आता उद्या म्हणजे मटण आणि तमाशा आहे उद्या.
तमाशा फुल गाड्यामध्ये आहे.
कुठला कुठला आहे तमाशा माहीत नाही. ही यात्रा कमिटीतील मेंबर आपले बंधू आहेत. फायनली तमाशाचं नाव भेटलं आहे आम्हाला. कुठला नामांकित तमाशा आहे, कोणता कुठल्या गावचा
सौ आशाताई तरडगावकर, सौ उषाताई सांगवीकर यांचा कॉम्बिनेशन तमाशा आहे
आहे? कॉम्बिनेशन तमाशा आहे, त्यामुळं अजून म्हणजे जोरात कार्यक्रम आहे.
स्टेजवरचा. आज.
मग आता उद्याचा व्हिडिओ.
अजिबात गोरी तर झालीच नाही सोड, पण चेहऱ्यावर फोड फोड मोठं आलं. हे कुठनं आलं? आणि इकडं हे हे आनंद आहे आतून हसवातल्या कितीतरी आयांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना त्या माऊलीला तुला जन्म देताना होत असतात. पोरा, तुला जन्म देताना होत असतात. अरे नऊ महिने नऊ दिवस ती माऊली तुला उदरामध्ये ठेवते आणि एकीकडे एकीकडे तुला जन्म देत असते आणि दुसरीकडे ए तिचा शेवटचा श्वास या विश्वामध्ये विलीन होत असतो. ए तिचा शेवटचा श्वास या विश्वामध्ये विलीन होत असतो. पोरा, ए पोरा, एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना त्या माऊलीला तुला जन्म देत असताना होत असतात. मग पोरा, तरी सुद्धा एवढ्या यातना ती माऊली सहन का करते र? हे कारण लक्षात ठेव, ए.